नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण भारतीय डाक विभागामध्ये जे चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबतची तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. ती माहिती काय आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर सर्वात अगोदर बरेचसे विद्यार्थी कमेंट करत आहे, विचारत आहे की बा कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ कमी लागतो, कोणत्या जिल्ह्यात अर्ज भरल्यानंतर आमची नियुक्ती त्या ठिकाणी होऊ शकते, कारण त्यांना पर्सेंटेज कमी असते, म्हणून कोणत्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरला की आम्ही या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतो. तर मित्रांनो, मागं जे भरती निघालेली होती त्याचा संपूर्ण डिव्हिजन वाईज कट ऑफ कशा प्रकारचा होता अगोदर बघून घ्या, नंतर तुम्ही डिसाईड करा की कोणत्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरायचा आहे. तर तर ही लिस्ट लागलेली होती तीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस, ठीक आहे, जुलैमध्ये भरती निघालेली होती आणि त्याची ही यादी लावण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो, पहिला डिव्हिजन आहे अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये हँडिकॅपचा जो कट ऑफ होता हा जवळपास पंच्याऐंशी प्लस लागलेला होता. बघा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, शहाऐंशीवाला विद्यार्थी या ठिकाणी आहे. नंतर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ बघा पंच्याण्णव, म्हणजे एस सी कॅटेगरी पंच्याण्णव, ओपन कॅटेगरी त्र्याण्णव, S T category S T category फक्त नव्वदच्या अंदर आहे, अठ्ठ्याऐंशी मार्क्स, ठीक आहे. एस टी कॅटेगरी सत्याऐंशी, एस टी कॅटेगरी सत्याऐंशी, बाकी सर्व कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे ते नव्वदच्या प्लसच आहे, नव्वद प्लसच आहे. आणि हँडिकॅप जे आहे ते ऐंशी प्लस पंच्याऐंशी प्लस तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, ठीक आहे. नंतर अकोला डिव्हिजन बघा, अकोला डिव्हिजनचा पण कट ऑफ मित्रांनो जवळपास सारखाच आहे. एस सी कॅटेगरी चोपन्न, ओ बी सी पंच्याण्णव, ओ बी सी चौऱ्याण्णव, ओपन चौऱ्याण्णव, फक्त एस टी कॅटेगरी या ठिकाणी नव्वदचा कट ऑफ लागलेला आहे. बाकी एस सी कॅटेगरी वगैरे सर्व त्र्याण्णव ब्याण्णव आहे आणि ई डब्ल्यू एस या ठिकाणी ब्याण्णव दिसत आहे. तर अशा प्रकारे कट ऑफ मित्रांनो हा लागत असतो. अमरावतीचा कट ऑफ बघा चौऱ्याण्णव त्र्याण्णव, ओपन कॅटेगरी चौऱ्याण्णव, एस सी कॅटेगरी त्र्याण्णव, ई डब्ल्यू एस एक्क्याण्णव, एस टी कॅटेगरी एकोणनव्वद, ओ बी सी पंच्याण्णव चौऱ्याण्णव, ठीक आहे, ई डब्ल्यू एस एक्क्याण्णव. तर अशाच प्रकारचा कट ऑफ मित्रांनो या ठिकाणी लागत आहे. औरंगाबादचा कट ऑफ पण मित्रांनो अशाच प्रकारचा आहे. फक्त एस टी कॅटेगरी जे विद्यार्थी आहे त्यांचा जो कट ऑफ आहे तो नव्वदच्या अंदर येतो, बाकी सर्व कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा नव्वद प्लसच असतो जवळपासच, ठीक आहे. हँडिकॅपचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता, हँडिकॅपचा अठ्ठ्याऐंशीपर्यंत कट ऑफ जाते. बारामध्ये डिव्हिजनमध्ये हँडिकॅप ऐंशीवाला या ठिकाणी लागलेला आहे, निव निवड झालेली आहे, ठीक आहे. ई डब्ल्यू एस नव्वद, S C category, S T category, ठीक आहे मित्रांनो. ते संपूर्ण जे तुम्ही कट ऑफची लिस्ट पाहत आहात तर तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरायचा तर तुम्ही कुठेही भरायचा, कट ऑफ जर सर्व हा सारखाच लागतो, एक टक्का फक्त मागं पुढे होतो, बाकी सर्व डिव्हिजनचा कट ऑफ हा जवळपास सारखाच असतो. तुम्ही कोणत्याही डिव्हिजनमध्ये भरा, कट ऑफ हा एस सी कॅटेगरी नव्वद plus, O B C category एक्क्याण्णव ब्याण्णव प्लस, ओपन कॅटेगरी ब्याण्णव त्र्याण्णव प्लस, ई डब्ल्यू एस नव्वद प्लस, आणि एस टी कॅटेगरी पंच्याऐंशी प्लस कट ऑफ तुम्हाला लागतोच. तुम्ही या ठिकाणी बघू शकता Bhusawal division S T category पंच्याऐंशी. ठीक आहे, बाकी एस सी कॅटेगरी तुम्ही चेक करू शकता चौऱ्याण्णव. तर यात तुम्हाला मी कट ऑफ दाखवता. तर मागच्या वेळेस जर निकाल लागलेला होता, ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तर संपूर्ण कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी सांगतच आहे. ठीक आहे, धुळेमध्ये हँडिकॅप चौऱ्याऐंशी कट ऑफ. जेव्हा पोस्ट ऑफिसची भरती निघालेली होती तेव्हा सुरुवातीला गोवा डिव्हिजनचा कट ऑफ जो होता तो पंचेचाळीस टक्के, अठ्ठेचाळीस टक्के, चोपन्न टक्के तर अशा प्रकारे लागलेला होता. म्हणजे अठ्ठेचाळीस टक्क्यावर विद्यार्थ्याची गोवा डिव्हिजनमध्ये नियुक्ती झालेली होती. तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी गोवा डिव्हिजनमध्ये अर्ज भरले. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. नाशिकवाले विद्यार्थ्यांनी पण गोवामध्ये अर्ज भरला, नंतर औरंगाबाद विद्यार्थ्यांनी गोवामध्ये अर्ज भरला, परभणीच्या विद्यार्थ्यांनी पण गोवामध्ये अर्ज भरला आणि जेवढे की महाराष्ट्रातले विद्यार्थी होते बऱ्याचसे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरलेले होते. तर बघा मित्रांनो, त्याचा कट ऑफ एकदम हाय लागलेला आहे, सत्याऐंशी, एक्क्याण्णव, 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 म्हणजे गोवा डिव्हिजनचा कट ऑफ पण जो आहे तो एक्क्याण्णव प्लसच या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्याला असं वाटलं होतं की आपण गोवा डिव्हिजनमध्ये अर्ज भरला तर आपला नंबर या ठिकाणी लागेल. तर सर्व विद्यार्थ्यांनी हाच विचार करून गोवा डिव्हिजनमध्ये आपले अर्ज भरलेले होते आणि गोवा डिव्हिजनचा कट ऑफ पण या ठिकाणी नव्वद प्लस झालेला होता. तर आपण जुना कट ऑफ पाहिलेला कशा प्रकारचा लावण्यात आलेला होता तर आणि कोणत्या कास्टचा कट ऑफ किती लागतो, कोणत्या डिव्हिजनमध्ये लागतो हे पण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. कोणत्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरला तर कट ऑफ जो आहे सारखाच आपल्याला लागलेला दिसून येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणत्याही डिव्हिजनमध्ये अर्ज भरला, समजा तुम्ही जर चंद्रपूरमध्ये अर्ज भरला तरी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे आपल्या अमरावती डिव्हिजनमध्ये करू शकता. लक्षात ठेवायचं, तुम्ही कोणत्याही डिव्हिजनमध्ये अर्ज भरला तुम्ही आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपलं डिव्हिजन हे निवडू शकता. तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं असेल त्या डिव्हिजनमध्ये तुम्ही आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. ठीक आहे, कारण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठं करायचं आहे, ऑनलाईन अर्ज भरताना असं ऑप्शन येते, त्या ठिकाणी तुम्हाला डिव्हिजन सिलेक्ट करावं लागेल. ठीक आहे, तुम्ही अर्ज भरताना कोणत्याही डिव्हिजनसाठी अर्ज भरू शकता आणि तुम्हाला जर वाटत असेल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपलं या डिव्हिजनमध्ये झालं पाहिजे तर तुम्ही ते डिव्हिजन निवडू शकता. हे खूप आनंदाची बातमी आहे. तर अर्ज भरताना एवढं लक्षात ठेवायचं. बरेच विद्यार्थ्याला वाटत आहे की ही जी भरती आहे याच्यासाठी परीक्षा होते, पण मित्रांनो यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतल्या जात नाही. दहावीच्या पर्सेंटेजवर टक्केवारीवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते, याची एक्झाम होत नाही. ज्या विद्यार्थ्याला दहावीचे पर्सेंटेज चांगले आहे त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. ठीक आहे, अर्ज भरताना ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवायच्या, नंतरच विचार करून आपला अर्ज भरायचा. आणि मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात किती जागा आहे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तुम्ही आपल्या जिल्ह्यात किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करू शकता. आपल्या कॅटेगरीचा कुठे जास्त आहे हे पण तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.